नमस्कार मित्रांनो, मी Nitish Thale तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नाही, घरून सांगून निघालो होतो की दोन प्रोडक्ट्स मला अनबॉक्सिंग करायची आहे. बोलो ओल्ड मुंबई पुणे हायवेला कुठल्या ना कुठला तरी एक स्पॉट शोधतो आणि तिथं अनबॉक्सिंग करतो. तर एक स्पॉट शोधता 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 मी खंडाळा घाटापर्यंत पोहोचलेलो आहे. मला फायनली वाटेलच जाऊन जाऊन नाही कुठला स्पॉट भेटला तर खंडाळा घाटामध्ये नक्की थांबेन थांबेन. आणि हा आपला सूरज इतका मस्त आहे. 4 वाजता निघालो, 5:30 होऊन गेले, 1.5 तास लागले तर पोहोचता, कारण की हळूहळू ट्रॅव्हल करत होतो की स्पॉट शोधण्यासाठी. आता बिना काही टाईम वेस्ट करता आपण प्रोडक्ट्सची अनबॉक्सिंग करूया. ते आहे प्रोडक्ट्स म्हणजे आहे जे तुम्ही व्हिडिओ बघितले असणार मे बी. ते एक गोप्रो ही स्पेशल लोकेशन आहे, कारण की आमचे आहे ना, सॉरी, ही लॉकडाऊनवाली लोकेशन. वाव, इथं किती हिरवळ होती. वा, ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत असते हिरवळ. आता आता पण सही आहे. आता देखील एकदम गोल्डन गोल्डन भारी दिसते. इथे एक मध्ये छोटेसा नदीचा झरा होता, तो देखील आता गायब झाला, सर्व सुका सुका पडले.
करंटली व्हिडिओ शूट होत नवीन GoPro 12मधून आणि हा आहे आपला क्यूटवाला फुटेज. हा GoPro घेतला मी 1 वीक बॅक घेतला होता, because Ekvira आईचा पालखी सोहळा होता त्याच्या जस्ट आधी घेतला होता, कारण की हा GoProमधूनच मला तो वाला व्हिडिओ शूट करायचा होता त्या निमित्ताने, म्हणून मी हा GoPro घेतला होता. पण त्याची प्रॉपर अनबॉक्सिंग केली नव्हती. सो मग इथं खास लोणावळ्याला आणि खंडाळा घाटामध्ये आलेलो आहे याची अनबॉक्सिंग करायला. टू प्राइसिंग आपला हा GoPro 12 पडलेला आहे 38,000ला. ऑनलाईन देखील सिमिलर प्राईज होते ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती, बट मी हा ऑफलाईन स्टोअरमध्ये जाऊन घेतला. आदल्या दिवशी चालू होतं कधी कधी घेऊ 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 घेऊ, आदल्या दिवशी रात्रीचं जाऊन रिलायन्सच्या स्टोअरमध्ये जाऊन ऑफलाईन घेऊन टाकला. ऑल्दो आपल्याकडे एवढे हार्ड कॅश नव्हती, बट आपण EMIवरती उचललेला आहे. बघू 7-8 महिन्यामध्ये आपल्या याची EMIs पण फिटून जातील. पण याचं let's see ह्याचा किती कसा आणि कसा वापर करून घेतो आहे. हा तुम्ही बॉक्सवरती देखील याची प्राइसिंग पाहू शकता. वाजलेले आहेत 7:06. मी आता घरी जायला फिलहाल निघत आहे. ज्या कामासाठी आलो होतो ते काम पूर्ण झालेलं आहे. अनबॉक्सिंग करून झाले, जे छोटे मोठे शूट आपल्या परीने जवळ जमलं तेवढं केलं. चला आता बिना काही टाइम वेस्ट करता आता आपण निघूया. 7 वाजले पण चांगला उजेड आहे रे. तर आपण पटपट भरूया. आणि बाय the way हे देखील दाखवायला विसरलो, ह्या देखील आपण एक नवीन मोनोपॉड घेतलेला आहे. हा भरूया. भूक तर लागलेली आहे पण नको काही खायला प्यायला, तर घरी जायला उशीर. मम्मी बोलली होती की लवकर ये, उशीर करू नकोस. तर आता पटपट निघूया. आणि आपली गाडी तिकडे कुठे पार्क आहे, हे सर्व वाईडमध्ये शूट होत आहे, त्यामुळे झूमचा ऑप्शन नाही आहे. चला आता निघूया आपण बिना काही टाईम वेस्ट करता. इच्छा होती आता इथं जवळपास I think so 10 मिनिटच्या अंतरावरती काय बोलतात त्याला सनसेट कॅफे लागतो, तिथं मस्त खाऊ पिऊ केला असता, पण जाम उशीर व्हायचा. आता पोहोचायलाच 1-1.5 किंवा सव्वा तास तर गॅरंटीड लागणार आहे, मग नको उशीर करायला, मम्मी हाणेल चांगली. चलो. आणि वाव काय स्काय दिसतंय यार, काय माहिती तिथं कॅप्चर होईल की नाही. हो हो ते वा वा, कडक कडक कडक, एकदम छान, एकदम सुंदर, लई भारी दिसतेस काय.